नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. जामखेड गेले दहा दिवस भक्तिरसात न्हावून निघालेल्या हजारो भाविकांनी अनंत चतुर्दशीच्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपले लाडके दैवत असलेल्या विघ्नहर्ता विनायक श्री गणेशाचं शहर व परिसरात उत्साहात विसर्जन केलं. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करीत सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी श्री गणेशाचे मोठ्या जल्लोषात विसर्जन केले. जामखेड शहरात मोठ्या मंडळाचे चौदा तर लहान मंडळाचे दहा असे चोवीस तर एक गाव एक गणपती दहा व ग्रामीण भागात एकूण पंचावन्न मंडळाची म्हणजे एकूण एकोणनव्वद मंडळांची श्रींची स्थापना करण्यात आली होती. सातव्या दिवसापासून शहर व तालुक्यात गणेश विसर्जन करण्यात सुरुवात झाली. दहाव्या दिवशी शहरातील चौदा व ग्रामीण भागातील सतरा मंडळांनी विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला. विसर्जन मिरवणूक तब्बल आठ तास चालली. शेवटच्या मंडळाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी झाले. प्रचंड जल्लोषात संघर्ष तरुण मंडळाची गणेश विसर्जन मिरवणूक निघाली होती. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण केली. मेन रोड परिसरात आबालवृद्धांची एकच गर्दी झाली होती. सायंकाळी शहरातील सर्व रस्ते मिरवणुकांनी फुलून गेले होते. बालगणेश मंडळांनी सकाळी चारचाकी हातगाड्यांमधून मिरवणुका काढल्या. दुपारी काही काळ ओस पडलेले जामखेड शहरातील रस्ते सायंकाळी मिरव- मिरवणुकीच्या गर्दीत फुलून गेले होते. तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड दांडगा उत्साह दिसून आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक गणेश मंडळाचे प्रमाण असून ढोल, ताशा, लेझिम, फड, ढोली बाजा, बेंजो बाजा अशा विविध वाद्यांच्या गजरात गल्लोगल्लीतील चौका चौकातील गणपतींची ट्रॅक्टर, टेम्पो, मोटर मोटरीतून मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात शहर व परिसर दणाणून गेला. या मिरवणुकीमुळे शहरातील सर्वच रस्ते गुलालाने मातून गेले. सार्वजनिक मंडळांनी केलेल्या मंदिरात कलाकुसरींनी जामखेड शहर उजळून निघालं. गणेश मूर्ती घेऊन निघालेल्या सार्वजनिक मंडळांच्या भव्य मिरवणुकांनी जामखेडमधील गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत मेन रोड गजबजून गेला होता. हा सारा परिसर जणू गणपतीमय होऊन गेला होता. भगव्या टोप्या, पट्ट्या डोक्यावर मिरवणारे आणि गुलालाने माखलेले हजारो आबालवृद्ध वाद्यमेळाच्या तालावर बेभान होऊन नाचणारे तरुण दिसले. दरवर्षीप्रमाणे नगरसेवक अमित चिंतामणी व मित्रमंडळाने गणेश मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांचा सत्कार आमदार राम शिंदे, प्राध्यापक मधुकर राळेभात, सभापती श- शरद कारले, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर व अमित चिंतामणी यांनी केले. तसेच मोठ्या हौसेने यावर्षी आमदार रोहित पवार यांनी मेन रोड व स्टेज उभारून सर्व गणेश मंडळ यांचा सत्कार केला. गणरायांचे विसर्जन पाहण्यासाठी जामखेडकरांनी मेन रोडवर गर्दीची लाट पसरलेली होती. मेन रोडमध्ये राहणारे नागरिक घराच्या गॅलरीतून हे चित्र पाहत होते. अनेक वेळा संघर्ष मित्र मंडळाने गणेश विस- उत्सव काळात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक घेतले आहे. यावर्षी मंडळांची पहिल्या दिवशीची आरती आमदार राम शिंदे यांनी केली, तर विसर्जन मिरवणुकीची आरती आमदार रोहित पवार यांनी केली. शहरातील गणेशोत्सवाचे आकर्षण असलेल्या संघर्ष मित्र मंडळाची मिरवणूक आकर्षण ठरली. गणपती विसर्जन मिरवणूक अगदी शांततेत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. यावेळी दोन्हीही आमदारांनी संघर्ष मित्र मंडळाचं कौतुक केलं. प्रतिनिधी नासरे पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, D N A Marathi, Jamkhed.